नमस्कार. केसांना कोरफड लावली की केस चांगले वाढतात हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण कोरफड लावण्याचा कंटाळा येतो, कोरफड लावायला वेळ नाही मिळत, कोरफड लावायला वेळ काढता नाही येत, जे पण काही कारणं असतील त्याच्यावर आज मी तुमच्यासाठी एक सोल्युशन आणलं आहे. एक गोष्ट आज इथे सगळ्या महिलांनी लक्षात ठेवा, ती म्हणजे ही की बघा, तुमच्या केसांना चाई पडलेली असू दे, तुमचे केस पातळ झालेले असू देत, तुमच्या केसांमध्ये कोंडा झालेला असू दे किंवा तुमचे केस डॅमेज झालेले असू देत, काही असू देत, याच्यावर एक सर्वोत्तम उपाय आहे, तो म्हणजे कोरफड. मी खूप प्रोडक्ट नॉलेजचा अभ्यास केला, खूप काही केलं, पण मला एवढं कळालं आहे केसांसाठी सर्वोत्तम जे आहे ते कोरफडच आहे. तर तुम्हाला जर केसांशी निगडीत काही पण असेल तर हजारोंची ट्रीटमेंट करण्यापेक्षा फक्त माझं आजचं हे सेशन ऐका आणि याच्यातल्या ह्या दोन ते तीन स्टेप फॉलो करा. पहिलं, केसांना कोरफड लावायचं आहे. आता प्रश्न हा आहे की खूप महिलांना केसांना कोरफड लावण्याचा कंटाळा येतोय किंवा त्यांना वेळ नाही मिळत आहे. अशा वेळेस काय करायचं आहे, कोरफडीचा गर आहे ना चांगला मिक्सरमधून बारीक काढून घ्यायचा, एका मग्ग्यात टाकायचा, त्याच्यात शॅम्पू टाकायचं, पाणी टाकायचं आणि त्यांनी केस धुवून काढायचे. कोरफडीचा अर्क त्या शॅम्पूमध्ये जातोय आणि तुमच्या केसांना पण ते प्रोटीन्स मिळत आहेत. तुमचे केस लवकरात लवकर तुम्ही जर का रेग्युलर केसांना शॅम्पू करताना कोरफडीचा वापर केला तर तुमचे केस इम्प्रूव्ह व्हायला तुम्हाला दिसतील आणि खूप चांगले बदल तुम्हाला केसांमध्ये दिसतील. दुसरी गोष्ट, जेव्हा पण आपण केसांना कोरफड लावत असतो तेव्हा आपले केस स्मूथ होतात, सिल्की होतात आणि केसांना एक चांगली शाईन येत असते, केस चांगले लांब वाढत असतात. हा प्रयोग तुम्ही लहान मोठ्या सगळ्यांना करू शकता, ठीक आहे. तर याने केस खरोखर चांगले होतात. दुसरी गोष्ट, तुम्ही जर का केस दाट करण्याच्या मागे असाल आणि केस खूप पातळ झालेले असतील, केस डॅमेज झालेले असतील तर आहारामध्ये ह्या दोन गोष्टींचा समावेश करायचा आहे. एक, पहिलं म्हणजे एक कप तरी दूध तुम्हाला घ्यायचंच आहे. तुम्ही जर का एक कप दूध घेतलं तर तुम्हाला दिसून येईल की तुमच्या शरीरामध्ये खूप चांगले बदल होत आहेत, तुमचे केस खूप चांगले होत आहेत, केसांची दाट होण्याची सुरुवात झालेली असते. दुसरा आहे राजगिरा लाडू. राजगिरा लाडू खाल्ल्यामुळे सुद्धा तुमचे, म्हणजे राजगिरा लाडू म्हणा, चिक्की म्हणा, जे पण असेल, राजगिरा खाल्ल्याने तुमच्या केसांची वाढ चांगली होते, केसांना चांगलं प्रोटीन मिळते आणि केस चांगले दाट आणि मजबूत आणि लांब बनत असतात. तुम्हाला खूप काहीच करायचं नाही आहे. नेहमीसारखं सांगितलेलं आहे, आज पुन्हा एकदा सांगते, दिवसातून केव्हा पण तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा कोमट पाण्यामध्ये आवळा चूर्ण टाकायचं, आवळा पावडर जी असते ती, आणि ती तुम्ही प्यायची. आवळा केसांसाठी वरदान आहे. दोन गोष्टी लक्षात घ्या, आवळा आणि कोरफड या दोन गोष्टी खूप गरजेच्या आहे. कोरफड ही केसांना वरून लावण्यासाठी, आवळा हा पोटातून घेण्यासाठी. ह्या दोन गोष्टी जर का तुम्ही करत असाल तर तुमचे केस, तुमचं वय काही असू देत, खूप आणि खूप चांगले होणार आहेत. म्हणून नेहमी लक्षात घ्या, रोज दिवसातून जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आवळा पावडर, प्लीज कृपया आवळा पावडर जी आहे ही शुद्ध आणि योग्य वापरा. दीडशेच रुपयाला येत असते, पण बस ती ओरिजिनल असायला हवी. जर तुम्हाला ओरिजिनल माहिती नसेल तर तुम्ही मला मॅसेज करा, मी जी आवळा पावडर घेते त्याचा फोटो मी तुम्हाला नक्की पाठवेल. तुम्ही तीच आवळा पावडर घ्या, त्यामुळे तुम्हाला खूप चांगला रिझल्ट दिसेल. आवळा पावडर रोज गरम पाण्यामध्ये टाकून घेणं दिवसातून एकदा केव्हा पण, आणि दुसरं केस धुत असताना केसांना कोरफड लावणं हे अतिशय गरजेचं आहे. मग आता ते तुम्ही लावून ठेवा चाळीस मिनटासाठी आणि मग हेअर वॉश करा, किंवा तुम्ही ते शॅम्पूमध्ये ॲड करा आणि पटकन लावून घ्या, ते पण चालत आहे. तर तुम्हाला आजचं सेशन कसं वाटलं आहे नक्की सांगा. आणखीन कोणत्या विषयावर सेशन हवं असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात. तुम्हाला पण माझे फ्री लाईव्ह सेशन अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे मदर इंग्लिश स्पीकिंग कोर्स, ज्यामध्ये मी महिलांना शिकवणार आहे की तुम्ही आपल्या मुलांना इंग्लिश वाचता येत नाही आहे, इंग्लिश बोलता येत नाही आणि तुम्हाला पण इंग्लिश बोलता येत नसेल तर मै मदर इंग्लिश स्पीकिंगमध्ये अगदी बेसिकपासून ते इंग्लिश स्पीकिंगपर्यंत शिकवलं जाते. आपल्या मुलांशी इंग्लिश कसं बोलायचं जेणेकरून आपल्या मुलांची पण इंग्लिश फ्लुएंट होणार आहे, यावरचं हे सेशन असणार आहे. तर आणखीन माहितीसाठी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. माझा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळेल. Thank you.